ये वो चोला है कि जिस पे रंग चढ़े ना दूजा। ये वो चोला है कि जिस पे रंग चढ़े ना दूजा। हमने तो बचपन से की थी इस चोले की पूजा। कल तक जो चिंगारी थी वो आज बनी है शोला। मेरा रंग दे।
आणि सर्वात आज आपल्या गावचे जे जवान आहेत, आज आपले भाग्य समजावे की अचानक त्यांनी सुट्टीला आलेले आहे गावाकडे आणि आज आपल्या इथे जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी या ध्वजारोहणाला हजर आहे. आज आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहे. खरंच गर्व वाटत आहे या नखेगावच्या मातीमध्ये की ज्या गावात शिक्षक घडले, त्या गावात वीर जवान घडले, त्या गावातून डॉक्टर घडले. आणि मॅडम, खरं सांगायचं झालं तर तुमच्यासारख्या मॅडम आमच्या गावाला लाभले.
नमस्कार, YGPS India न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर बातमी आहे माहूर तालुक्यातील नखेगाव येथून. तर आज दिनांक 15 ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस. तर आज आमच्या नखेगावचे वीर जवान माननीय प्रमोद रामराव पेंदोर हे एक BSFचे जवान असून आज हे आपल्या स्वतःच्या राहत्या गावात हजर आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत आज इथे जिल्हा परिषद शाळा नखेगाव येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर जाणून घेऊया आपण त्यांच्याकडून की नेमके प्रमोद भाऊ, जे आपण तुम्ही BSF जवान आहात, तर काय असते नेमकं जी तुमची BSF जवानांची जी ड्युटी आहे, जे तुमचं कर्तव्य आहे, ते काय असते?
माझी ड्युटी <coughs> जम्मू काश्मीरला आहे. इंटरनॅशनल बॉर्डर आणि पाक बॉर्डर आहे. पाक रेंजर आणि आम्ही स्वतः लढाई लढत राहतो. सायंकाळी 4 वाजता आणि संध्याकाळी 4 वाजता फायरिंग स्टार्ट चालू राहते आमच्या.
तर कसं वाटलं आज तुम्ही समजा जे इतके वर्ष झाले तुम्ही ड्युटी कर्तव्य आपलं बजावत आहात या देशाच्या सीमेवर आणि आज तुम्ही राहत्या गावी येऊन आपल्या गावकऱ्यांसह, शाळेतील विद्यार्थ्यांसह तुम्ही जे इथं ध्वजारोहण केलेलं आहे, तर तुम्हाला काय वाटत आहे त्याबद्दल बोला सर.
त्याबद्दल मला तर फार छान वाटलं, कारण की आपले रोकडे मॅडम आणि मॅडम बिरादर मॅडमने मला <clears throat> बोलावलं ध्वजारोहणाला. मला फार छान वाटत आहे. मी पहिल्यांदा आलो, मी सुट्टी काढून. चांगलं वाटत आहे मला. 2011मध्ये माझी ड्युटी जॉईन झाली गांधीनगरला. गांधीनगर पाकिस्तान बॉर्डर आणि बांगलादेश बॉर्डर, माशिमपूर सिलचर आसाममध्ये आणि आता पूंछ बॉर्डर काश्मीरमध्ये. आता मी तैनाती आहो 2 वर्षासाठी.
तर अजून किती वर्ष तुमची कर्तव्य बजावायचं राहिलेलं आहे?
5 वर्ष राहिलेले आहे माझ्या आली. अजून मी ड्युटी घेऊ शकतो अजून पण, पण आता 20 वर्षापर्यंत आहे माझं बाउंड.
बरं, तर आतापर्यंतचा जो कालावधी जो तुमचा गेलेला आहे तो कशा परीचा राहिला?
चांगला राहिला आतापर्यंत, पण आता थोडं 2 वर्ष जे आहे की नाही काश्मीरमध्ये थोडं हार्ड आहे.
बरं.